मंडळी, सध्या कैरीचं सीझन आहे. आपण कैरीचे अनेक प्रकार बनवतो, तर त्यापैकी हा एक मेथांबा एक प्रकार आहे. रेसिपी एकदा या पद्धतीने करा, तुम्ही नेहमी याच पद्धतीने कराल, एवढा भारी लागतो.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत कैरीचा मेथांबा. हा मेथांबा एवढा भारी लागतो ना, या पद्धतीने केला तर नेहमी तुम्ही याच पद्धतीने कराल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
मंडळी, इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तोतापुरी कैरी घ्यायची म्हणजे आंबट जास्त नसते. तर इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तरी लांबट आणि बारीक कापायची आहे. या प्रकारे पाहू शकता तुम्ही. त्यामुळे तेलामध्ये फ्राय पण चांगली होते आणि शिजते पण चांगली. जर दोन कैऱ्यांचा मेथांबा केला तर डबल साहित्य घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही चेक करू शकता. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल आणि अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण कट केलेली कैरी ॲड करूया. तीन ते चार मिनिटं लो फ्लेमवर तेलामध्ये फ्राय करायचे आहे. फ्राय करून झाल्यानंतर या पुढची प्रोसेस आपण पाहूया आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. एक ते दीड चमचा इथे लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर अर्धा कप आपल्याला किसलेलं गूळ घालायचं आहे. कैरीप्रमाणे गूळ घ्यायचा आहे. कैरी तेलामध्ये आधी आपण फ्राय करून घेतलेलीच आहे. आता गूळ वितळेपर्यंत दोन ते तीन मिनिटं ही लो फ्लेमवर ठेवून द्यायची आहे झाकण लावून. मस्त अशी कैरी गुळामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगली शिजायला देऊया. आता झाकण लावून ठेवूया. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. मेथांबा तयार आहे. हा मेथांबा भाकरी चपातीबरोबर खूपच छान लागतो आणि असाच सुद्धा खायला मस्तच लागतो. एकदा नक्की करून पहा. कलर पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.